सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयम नमः. आज या ठिकाणी श्री क्षेत्र दगडी शहाजहानपूर या ठिकाणी असणारी ही सुंदर भव्य दिव्य कृष्ण कथा आयोजक असणारे आमचे मेहुणे हरिभक्त परायण आदरणीय अंगदजी कल्याणरावजी गोरे आणि त्यांचा संपूर्ण परिवार. खरं पाहायला गेलं कथा कोणीही ठेवू शकत नाही बरं का. गडगंज श्रीमंत असणारी माणसं सुद्धा कथा ठेवू शकत नाहीत. कथा हा खर्चाचा विषयच नाहीये. कथा हा श्रद्धेचा आणि प्रेमाचा विषय आहे. भगवंताप्रती असणारा भाव त्यातून प्रतिपादित होतो आणि म्हणून कथा कोणीही ठेवू शकत नाही. दोन दोन कोटीचे बंगले बांधतात, एखादा दोन तीन लाखाचं पत्र्याचं घर बांधतो आणि तो म्हणतो माझ्या घराच्या वास्तुशांतीला मला कथा ठेवायची. त्याचं पुण्य आहे म्हणून तो कथा ठेवतोय. दोन दोन कोटीच्या बंगल्याचा मालक सुद्धा कथा ठेवू शकत नाही. म्हणून हा पैशाचा विषय नसून हा श्रद्धेचा प्रेमाचा विषय आहे. आणि या कथेला आपण किती म्हटलं की जाऊ जाऊ जाऊ, किंवा कुणी म्हटलं की चला अमके म्हणले चला कथेला, तात्या अरुणरावजी गोरे सरपंच साहेब ते नेहमी म्हणतात चला थोडस नादाला लावले माणसं बरं वाटतं, चला रे इथं इथं कीर्तन आहे, चला चला कथा असतील, किंवा आणखी आमचे तात्या आहेत, भाऊ आहेत, जिजा आहेत, सगळे माणसं म्हणतात खरं. पण ज्यावेळी आपल्याला कृष्ण कन्हैया त्या मंडपामध्ये बोलवतो आपण तेव्हाच या मंडपात येऊन बसू शकतो बरं का. इरादे लाख बनते हैं, बन के टूट जाते हैं, इस धर्म मंडप में वही आते हैं जिन्हें मेरे कृष्ण कन्हैया बुलाते हैं, जिन्हें मेरे कृष्ण कन्हैया बुलाते हैं. आणि तुम्ही कथा कुणाची ऐकता ऐका ना, ज्यांच्या नावातच मुक्ती आहे अशा मुक्तीराम महाराजांची कथा आपण ऐकता जर का, जे आपल्याला आराम देतील. मुक्तीराम या शब्दाची जर फोड केली, तुम्ही म्हणता तुमचा भाऊ म्हणून किती कौतुक करणार, अजिबात नाही. भाऊ म्हणून मी कौतुक करतच नाही, त्यांच्यातले ते गुण आहेत त्याचं वर्णन करते मी, भाऊ म्हणून अजिबात नाही बरं का. भाऊ म्हणल्यानंतर तर जात्यावर बसू बसू उभ्या गाईल मी घरी, पण जे गुण ज्यांच्यामध्ये आहेत त्या गुणाचं आवर्जून वर्णन केलं पाहिजे बरं का. ज्यांच्या मुक्तीराम या शब्दाची फोड अशी आहे, मुक्ती प्लस आराम, ज्यांच्या नावातच आराम आहे आणि ज्यांच्या कथेमध्ये आल्यानंतर तुम्हाला मुक्ती भेटल्याशिवाय राहणारच नाही, अशा मुक्तीराम महाराजांची ही कथा अत्यंत गोड, अत्यंत श्रवणीय. आणि किती वेळा ऐकली, मला काही काही बायका भेटतात म्हणजे का हो ते तुमचे मुक्तीराम महाराज नाहीत का तुमचे भाऊ, अहो त्यांची कथा मी पंधरा वीस वेळेस ऐकली हो. म्हटलं मग म्हणे आम्हाला वाटतच नाही मी इतक्या वेळेस ऐकली. म्हणजे त्याचा अर्थ काय आहे की त्याच्यामध्ये तेवढा गोडवा आहे. आजी तुम्ही किती कथा ऐकल्या सांगू शकताल का तुम्ही?
सांगता येतील काय? नक्की वीस झाले असतील का? त्याच्यापेक्षा जास्त झाले असतील ना आजी. जालन्याला जाऊन आला आता कथा ऐकायला. आजी जालन्याला पण गेल्या होत्या. आता भैयाची कथा होती जालन्याला दहा बारा दिवसापूर्वी. आमच्या गोरेताई किती कथा ऐकल्या गोरेताई तुम्ही सांगा ना, किती कथा ऐकल्या तरी सुद्धा घरून आवरून कथेमध्ये येऊन बसायला इतकं म्हणजे घाई करतो माणूस का, तर त्याच्यावर प्रेम जडलंय. कृष्ण कन्हैयावर तर प्रेम आहेच, पण कथाकारावर सुद्धा माणसाचं प्रेम जडावं बरं का. त्यामधून कृष्ण लवकर आपल्याला भेट देत असतो. त्याचबरोबर आमच्या वहिनी साहेब इथं आलेल्या आहेत, ते म्हणत नाहीत का बरं का तात्या, ते म्हणतात ना अधूनमधून जय श्री राधे जय श्री राधे. त्याचा कारण सांगते मी तुम्हाला, तुम्हाला माहित नसेल. त्यांच्या पत्नीचं म्हणजे आमच्या वहिनीचं नाव जयश्री, आणि पुन्हा राधा ठेवले त्यांनी घरी आल्यानंतर. फार अवघड आहे. हा, जय श्री राधे म्हणजे तिच्याच आठवणीमध्ये, असं नाही हं. राधेलाच त्यांनी जयश्री बनवले, जयश्रीलाच राधे बनवून टाकले. काही वेगळं करायची गरजच राहिली नाही. किती सुंदर आहे हो. जन्म फार फार अवघड आहे हा मनुष्य जन्म भेटायला. तो भेटलाय काग टाळीसारखा भेटलाय, पण भेटलेला जन्म अजिबात व्यर्थ घालवता कामा नये. त्यासाठी भगवंताचं नाम आपल्या मुखात येणं अत्यंत गरजेचं आहे. माणसं काही काही म्हणतात, अहो आम्ही एका कथाकाराचं एका कीर्तनकाराचं ऐकलं होतं, शेवटच्या क्षणाला जरी नाव जर देवाच्या मुखात आपल्या आलं तरी सुद्धा मोक्ष भेटतोय म्हणले. म्हटलं अरे पागल आहे का म्हणे, जन्मभर घ्यावा लागतंय तेव्हा शेवटला येत असतंय, उगी शेवटला नाव मुखात येऊ शकत नाही. मोठमोठे महात्मे सुद्धा शेवटी भगवंताच्या नामाला तरसतात, बोलता पण येत नाही शेवटच्या क्षणाला बरं का. आणि म्हणून त्या कृष्ण कथेचा आश्रय घेऊन त्या कृष्ण कथेच्या सहाऱ्यावर आपण शेवटी सुद्धा त्या भगवंताचं नामस्मरण करू शकू. त्यासाठी होतील तितक्या सदा सेव्या सदा सेव्या सतत त्या भगवंताच्या कथेचं सेवन करत राहा, असं सर्व साधू संतांनी, महात्म्यांनी, शुकाचार्यांनी, शुकमुनींनी, त्या ठिकाणी असणाऱ्या सूतजींनी, शौनकादी ऋषींनी, सर्वांनी आपल्याला हा आग्रह केलाय. काय? सदा सेव्या सदा सेव्या श्रीमद भागवती कथा. श्रीमद भागवत कथा ही एकदा ऐकून दोनदा ऐकून ज्याचं पोट भरलं त्यानं कथा ऐकलीच नाही असंच म्हणायचं बरं का. ज्यांना एकदा दोनदा कथा ऐकली आणि त्याचं पोट भरलं त्यानं भागवत कथा ऐकली असा त्याचा अर्थच होत नाही. कितीही वेळेस त्यांना ऐकू ऐकावी तरीही त्याची मनाची तृप्तीच होऊ नये, त्याला म्हणायचं भागवत कथा ऐकणं, त्याला म्हणायचं भागवत कथा ऐकणं. आणि अशी सुंदर अशी भागवत कथा मागच्या वेळी आपल्या गावामध्ये आमच्या राधाताईंनी ठेवलेली होती, तेव्हाही मी या ठिकाणी आले होते. खरोखर हा परिवार धन्य आहे बरं का, त्यांच्या भाग्याचा उदय झालेला आहे. आणि म्हणून सर्व साधू संतांच्या त्या ठिकाणी चरण कमलाची रज आपल्या या घराला त्या ठिकाणी लागत आहे. त्याचबरोबर सुंदर असे असणारे भैयाला साथ करणारे म्हणजे आमचे योगेश दादा असतील, त्याचबरोबर आमचे अजय दादा असतील, ओम महाराज आणि झाकी प्रदर्शन वगैरे सर्व करणारे सर्व असं खूप सुंदर या ठिकाणी ही कथा चालू आहे. या कथेचं विशेषत्व आणखी काय सांगायचं बघा ना, तो म्हणजे धन्य भागवती वार्ता प्रेत पीडा विनाशन. ही भागवत कथा अहो प्रेत योनीमध्ये गेलेल्या पिशाच्यांचा सुद्धा उद्धार करणारी ही कथा आहे. मग आपण विचार करायचा, आपण चालती बोलती माणसं आहोत, हाडामासाची माणसं आहोत, आपण कानाने ऐकतो भागवत कथा, आपला उद्धार बरं का होणार नाही? यासाठी वारंवार वारंवार सदा जेवढं शक्य होईल तेवढं भागवत कथा आपण ऐकावी आणि आपण ऐकत आहात. या ठिकाणचं हे सुंदर असं असणारं गाव आणि गावातील सर्व सुज्ञ सुजाण मंडळी आपण या कथेचा आनंद घ्यावा. उद्या उद्याच काल आहे का? हा, उद्या या ठिकाणी कथेचा समारोप आहे. सर्वांनी कृष्ण कथेचा आनंद घ्यावा. आणि त्याचबरोबर या ठिकाणी आल्यानंतर आमचे मेहुणे, आमचे दाजी असणारे अंगदजी गोरे यांच्या परिवाराने या ठिकाणी आम्हाला सन्मानित केलं, त्या त्या सर्व परिवाराचा, त्याचबरोबर या ठिकाणी दोन शब्द बोलण्यासाठी महाराजांनी माझ्याकडे माईक दिला, त्यांचे सुद्धा मी आभार व्यक्त करते, धन्यवाद व्यक्त करते. रामकृष्ण हरी, राधे राधे.